नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपने जोमाने तयारी सुरू केली आहे. अकोल्यामध्ये विकास संवाद सभा घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकलेत. केंद्र व राज्यासोबतच स्थानिक सत्तेच्या चाव्या देखील हातात ठेवण्यासाठी भाजपने मोर्चे बांधणी आता सुरुवात केली आहे. सरकारकडनं स्थानिक पातळीवर येणारा निधी जिरवणाऱ्यांच्या हातात नव्हे तर पुरवणाऱ्यांच्या हातात सत्ता द्या असं विरोधकांवर टीकास्त्र सोडत देवेंद्र फडणवीसांनी आगामी निवडणुकीसाठी मतदारांना साकडं घातलंय. अत्यंत महत्त्वाची राजकीय बातमी आहे. तर निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच भाजपने स्थानिक निवडणुकांच्या प्रचाराचा नारळ फोडलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या दृष्टीने प्रशासकीय हालचालींना वेग आलाय. निवडणुकांसाठी राजकीय पक्षांनी देखील तयारी सुरू केल्याचे दिसते. निवडणुकांसाठी नेहमीच ॲक्शन मोडवर असलेल्या भाजपने स्थानिकच्या निवडणुका सुद्धा गांभीर्याने घेतल्या असून वर्चस्व राखण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कामाला लावले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यामध्ये अडीच हजार कोटींच्या कामाचे लोकार्पण व भूमिपूजन करून प्रचाराचा श्रीगणेशा केलाय. शासकीय निधीतील विकास कामांचे लोकार्पण करण्यासोबतच भाजपने पश्चिम विदर्भातील मध्यवर्ती अकोला शहरात विकास संवाद सभा घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय.